तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
तर जय महाराष्ट्र पद चॅनल स्वागत Aakash sindhi vlogs. तर मित्रांनो, आज आहे तारीख बघा माझ्या हिशोबाने, तुमच्या हिशोबाने बघायची, दोघांच्या हिशोबाने एकोणतीस जुलै. एक मिनिट, तर एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस वार आहे गुरुवार. एक मिनिट, सॉरी, आज आहे मंगळवार. तर आज आहे नागपंचमी. नागपंचमी दिवशी म्हणजे आपल्या इथं मस्तपैकी पतंग उडवतं. तर सगळ्यात पहिले जायचं आहे जगदंबेचे दर्शन करायला, कारण तेरा दिवस आपण मंदिरात गेलो नाही, दर्शन तर आपण मोबाईलवर घेतलेच आहे, पण मंदिरात जायचं वेगळंच वातावरण असतं आणि वेगळीच मजा येते. तर आता चला आपण डायरेक्ट आई जगदंबेचे दर्शन करा आणि सगळ्यात पहिलं त्याच्यानंतर आपण जाणार नागपंचमीला पतंग उडवायला आणि त्यानंतर आपल्या इथं लागते जत्रा, आपण जत्रा सुद्धा जाणार सांगाय. तर चला म्हणतो, न काय बोलता न काय वेस्ट करता, डायरेक्ट भेटू आई जगदंबेच्या दारात.
ए यार, हे याला कोणी बोलवलं रे?
लय दिवसांनी भेटला नारो. मी अंबरनाथला जाऊन आलो तरी पण भाऊचं लग्न काय झालं नाही अजून, पण मी म्हणलो शेवटी त्याचं लग्न हो म्हणून. ए नाही ना अजून लय तर
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
चिकटपट्टी लावण्याचा प्रयत्न करतोय ममदापुरी. तुकीचे त्याला भरायला सांगा, कसे भरतो बघा, तो भरून काढतो. सध्याला आता बोटाला चिकटपट्टी गुंतवतोय, तर त्याला सांगण्यात येत आहे की प्लीज त्याला ग्लोव्ह द्या आणून. पतंग उडवायला तर त्याला सांगितलं एकदाच की मर्दाचं काय लागतं बाळा, पतंग उडवायला कुणी बी उडवू शकणार नाही.
आहे का नाही? कोण सुतर पाडतंय?
ए उडव, ए सुतर पाडे बाई, सुतर पाडते. तू उडव पतंग तान्या.
सुतर पाडू.
ए ते एक काम कर, तुझ्या पप्पाला भिंगरी धर लाव आणि तू पतंग उडव, आम्ही इकडं मायकिंग करतो मी बरोबर. अरे पोराला पतंग उडवायला शिकवला पाहिजे, नाहीतर त्याला काय उपयोग होणार पंचमीच्या टायमाला. आणि त्यांनी म्हणायचं परत हाताला दोरा कापतोय, काहीतरी द्या. आपल्या का उडावता माग बाप पतंगला भिंगिरी दोडतो तो पतंग पोरग पुढे उडावता. तर असं असलं पाहिजे. तर मर्दाच्या काळी लागतं, दोन्ही बी मर्द पतंग उडवत्यात. आता ममदापुरी गणेश ममदापुरींचा चिरंजीव यांनी जे पकडलेले आहे, भिंगरी पकडलेले आहे, तर ते स्वतः वैयक्तिक पतंग उडवण्याचा प्रयत्न करतात. त्यांना विचारा हातामध्ये ग्लोव्ह घातले का, नाहीतर हाताला रक्त आल्याच्या नंतर आठवण केली बरं रक्त आलं माझ्या खूप कार होता. त्याच्यासाठी लागतं तर मर्दाचं काळी लागतं. एकदम ओके मध्ये बसतोय डोळा.
निकत सर नंतर कोण फेमस आहे तर ग्लोबल मधलं तनिष कटारिया, चॉकलेट बॉय.
एकदम रेंज मध्ये टावर बसवला. इथे एक, तिथे एक, इकडे टावर दाखवा, इथे टावर उभा आहे. तिकडे नाही. नंतर टावरचं बटन सुद्धा वरती आहे. त्यामुळे तनिष कटारियाची हवा कधी कमी होणार नाही.
आणि मारवाड गल्लीचा चॉकलेट बॉय बोलत तनिष कटारिया.
असा असावा बाप असावा तर असा असावा, तालुक्याला कळलं पाहिजे. विक्रम रथा तुम्ही राजेशजी कटारिया साहेब पतंग. हे छोटू ओढतोय ना, घे बाय, चल. हॅलो एस के भाऊ, एस के भाऊचं मंग आपल्या काय गरम शॉपचे ओनर एस के भाऊ यांचं इथे आगमन झालेलं आहे. प्रचंड अनुभव असलेला पतंग उडवण्याचा जिल्हा वीस वर्षाचा प्रचंड अनुभव आहे. हे आसपास सगळीकडे दाखवा, एक पतंग ठेवले नाहीये. एक पतंगावर त्यांनी बारा पतंग लावलेला. मंगळसूत्र बारा इंचचा प्रचंड मोठा अनुभव आहे त्यांना.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.